पूर आपत्ती नियंत्रणाच्या अनुषंगाने सांगली महापालिकेने 596 कोटी रुपयांच्या प्रास्ताविक कामासाठी शासनाकडे सादर केलेल्या योजनेला महसूल व आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून प्रशासकीय मान्यता देण्यात आली असून त्याबाबतचा शासकीय निर्णयही जाहीर करण्यात आला आहे. या प्रस्तावाअंतर्गत पूरग्रस्त शामरावनगर, कोल्हापूर रोड परिसर, आकाशवाणी परिसर, सुभाषनगर, रामनगर, गंगोत्रीनगर, कालिकानगर, रुक्मिणीनगर, लठ्ठे सोसायटी, खिलारे कार्यालय परिसर, मदरसा परिसर, गादी कारखाना, विनायकनगर, विठ्ठलनगर आणि हनुमाननगर या भागातील पाणी निचरा कामांचा समावेश करण्यात आला आहे. या प्रस्तावातील कामामध्ये प्रत्येक भागासाठी किती निधी उपलब्ध होणार आहे याचा सविस्तर तपशील महापालिका प्रशासनाने जाहीर करावा. तसेच प्रभाग क्रमांक 18मध्ये पाणी निचऱ्याच्या कामांचा आराखडा तयार करण्यात आला असल्यास तो लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या शिष्टमंडळाने केली आहे. या संदर्भात भाजपकडून अतिरिक्त आयुक्तांना निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष अमर पडळकर, प्रमोद उर्फ राजू नलावडे, गाथाताई जगदाळे, शहाजी भोसले, सुमित शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आपत्ती व्यवस्थापन आणि महापुराच्या नियोजनांतर्गत महसूल विभागातर्फे सांगली महानगरपालिकेला गटारी आणि ड्रेनेजसाठी आणि पूरग्रस्त भागातील पाणी काढण्यासाठी वर्ल्ड बँकेकडून 596 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. पण झालेला निधी मंजूर हा कशा प्रकारे वापरायचा आहे, त्या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या गटारी होणार आहेत, भोबे गटार होणार आहेत की ड्रेनेज होणार आहे, अशा प्रकारचा कुठला प्लॅन आपण केलेला आहे आणि तो प्लॅनचं सादरीकरण हे नागरिकांच्या समोर का झालं नाही, याच्या संदर्भात आम्ही आज उपायुक्तांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. उपायुक्तांना त्यासंबंधी आम्ही सूचना देखील दिलेली आहे की तुम्ही लवकरात लवकर जो प्लॅन आहे, जी ब्लू प्रिंट आहे ती नागरिकांच्या समोर मांडा. नागरिकांच्या ज्या काही सूचना असतील त्या सगळ्या सूचना तुम्ही नोंद करून त्याच्या सूचनानुसार तुम्ही कारवाई पुढची केली पाहिजे आणि जो निधी येणार आहे तो निधी पूर्णपणाने त्या भागातील कामासाठी कसा वापरला जाईल याचा प्रयत्न केला पाहिजे, अशी आम्ही विनंती घेऊन आज उपायुक्तांना भेटलेलो आहे. उपायुक्तांनी 2 दिवसात ते सादरीकरण करतो असं सांगितलं आहे, पण अजून नागरिकांच्या समोर का झालं नाही असा मोठा प्रश्न आहे, कारण की याच्यामध्ये काय झालेलं आहे याची चौकशी होणं फार गरजेचं आहे.
सध्या परिस्थिती कशी आहे?
नागरिकांना या परिस्थितीमध्ये जे काय भोगतात त्यांना जर याच्या संबंधी काही उपाय विचारले नाहीत तर मला असं वाटतं की नुसतं आंधळं दळतंय कुत्रं खातंय अशा प्रकारची कुठली गोष्ट करता कामा नये. जे या परिस्थितीला भोगत आहेत अशा लोकांची परिस्थिती विचारणा करून त्यांना कसा मार्ग काढता येईल हा महापालिकेने, प्रशासनाने विचार करावा आणि नागरिकांच्या सूचना घ्याव्यात आणि नागरिकांना भेटून आणखीन काय बदल असतील ते तेवढे करून घ्यावेत असे सूचित करण्यात आलेलं आहे.